आज 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी म्हणजे वि. वा. शिरवाडकर आहे त्यांचा जन्मदिवस. वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. यांचं पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज या नावाने त्यांना ओळखलं जातं. वि. वा. शिरवाडकर यांनी मराठी भाषेमध्ये मराठीला गौरवाचं स्थान मिळवून देण्यासाठी मोलाचं कार्य केलेलं आहे. त्यांनी वि. वा. शिरवाडकर एक मोठे कवी, लेखक, ग्रंथकार, निबंधकार असे होऊन गेलेले होते. त्यांनी मोठमोठ्या म्हणजे मोठे ग्रंथ, निबंध, कविता केलेल्या आहेत. वि. वा. शिरवाडकर यांचं नटसम्राट हे एक प्रसिद्ध नाटक त्यांनी लिहिलं होतं. त्याचबरोबर विशाखा एक मोठे कविता संग्रह त्यांनी लिहिलेला होता. आपल्या भारत देशामध्ये महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यामध्ये मराठी प्राथमिक भाषा बोलली जाते. भारतातील 22 भाषांपैकी 3 नंबरची बोलली जाणारी भाषा ही मराठी भाषा म्हणून ओळखली जाते. आपण सर्वांनी मराठी भाषा शिकली पाहिजे, त्याचबरोबर बोलली पाहिजे आणि आपण मराठी भाषा बोलतो या गोष्टीचा आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे.